चर्चा केली, शिवसेनेशी पण चर्चा करतोय, बाबा एकत्र होऊन जर सामोपचाराने संपत असेल तर आपण तडजोड करून ते संपून टाकावं.
हाच फॉर्म्युला जिल्हा परिषद पंचायत समितीला राहणार आहे पुढे.
जिल्हा परिषद पंचायत म्हणजे अजून आचारसंहिता लागू दे ना, त्याची बोलणी करतोय मी. तुम्हाला सांगतो, मी तीनही ठिकाणी आज माघारी घेतो. याचा अर्थ असं समजू नका, मी परत सांगतो की माझ्याकडे कार्यकर्ते नाही, माझ्याकडे जनमत नाही. जनतेने ठरवलं यावेळेला सुनील शेळकेच्या मागं ठामपणे उभं राहायचं. परंतु मी आजही सांगतो परत की मला जरी ठाम उभे राहिले तर कार्यकर्त्यांचं किंवा पक्षातल्या प्रमुखांचं देखील यामध्ये फरफड व्हायला नको. त्या बाबतीत सुद्धा आपण विचार करून पुढे जायला पाहिजे.
वडगाव नगरपंचायतबाबत तुम्ही दोन वेळा उल्लेख केला. स्थानिक पातळीवर जर त्यांची तयारी असेल तर करू, पण तळेगाव आणि लोणावळा या ठिकाणी बाळाभाऊ आणि तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन महायुती करण्याचा प्रयत्न केला, मग वडगावमध्ये का करत नाही?
मी आता तुमच्या माध्यमातून त्यांना आव्हान करतो की आपण वडगाव नगरपंचायतमध्ये देखील महायुती म्हणून पुढे यावं. शेवटी तळेगाव लोणावळा बघत असताना मी काही सोशल मीडियावरती पाहिलं की तळेगाव फक्त त्यांच्या गावाचं नात्यागोत्याचं बघितलं आणि त्यांनी बिनविरोध केलं. तसं कधी कुणी मनात आणू नका. तळेगावमध्ये प्रत्येकाने इथल्या प्रमुख असलेल्या कुटुंबांनी, मग इथले काळोखे असतील, खळदे असतील, चौधरी असतील, खांडगे असतील, काकडे असतील, दाभाडे असतील, भेगडे असतील, या प्रमुख घरांव्यतिरिक्त इतर देखील कुटुंबांनी, करंडे असतील, या सगळ्यांना, तर करंडेचं मला माहीत नाही, मी काही विचार, या सगळ्या कुटुंबांनी एकत्रितपणाने बसून सामोपचाराने संपवायचा निर्णय घेतल्यावरती मग बाकीचे इतर समाजाचे देखील त्यांच्या पुढं अन्याय झाला नाही पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय की आपण OBC म्हणत असताना OBCचं OBCला कसं जागा देता येतील त्याबाबत देखील विचार केला पाहिजे. मग त्यांच्यावर न अन्याय करता गावात त्यांनाही या पालिकेत समाविष्ट करून किंवा महायुतीत समाविष्ट करून पुढे जावं, अशा पद्धतीचा एकत्रित निर्णय झाला आणि त्यानंतर पुढे गेलो. तसं लोणावळ्यामधला निर्णय करायला आता काल निर्णय झाला. काल आम्हाला माहीत नव्हतं की आम्हाला चिन्हावरती यावं लागेल. काल आम्ही चिन्हावरती आलो होतो. आज त्यांच्याशी ते भारतीय जनता पक्षाचे लोक बोलत असतील, आम्ही आमच्या लोकांशी बोलतोय. जर उद्या युती म्हणून खालचे नगरसेवक पदाचे उमेदवार आपल्याला जर ॲडजस्ट करावे लागले तर ते करण्याची आपली तयारी ठेवावी लागेल. मी अशा पद्धतीने त्यांना आवाहन केले. वडगावच्या काय आम्ही याद्या जाहीर केल्या ना, नावं जाहीर केली नाही ना, त्यांनी केलेली आहे. तुमच्याकडे संधी आहे, आमच्याकडे संधी आहे. संध्याकाळपर्यंत तुम्ही बसा, निर्णय घ्या. नाही झालं तर आम्ही एकदा निर्णयावरती कुठल्या ना कुठल्या येणारच आहोत ना.
अण्णा, वडगावच्या बद्दलची परिस्थिती अशी आहे की वडगावमध्ये निर्णय होत नाही, तर हे दोन्ही पक्षांच्या बाबतीत झालेले आहे. काही महिन्यांपूर्वी आपण एक शब्द बोलला होता, म्हाळसकर आणि ढोरे म्हणजे वडगाव नाही. आता परिस्थिती अशी आहे की म्हाळसकर ढोरेंच्या हातात निवडणुकांचा निर्णय दिल्यामुळे कदाचित निर्णय होत नाही अशी परिस्थिती आहे. नेतृत्व बदल करून पाहिलं तर कदाचित निर्णय संध्याकाळी पण होईल तशी काही परिस्थिती, कारण काल स्वतः तालुका अध्यक्ष तिथं बैठक
मी बघा, मी तुम्हाला सांगतो, आमदार या नात्यानं किंवा पक्षाचा प्रमुख पदाधिकारी या नात्यानं मी असेल, गणेश भाऊ असेल, आम्ही आमच्या पक्षाचा निर्णय घ्यायला सक्षम आहोत. तसं ते सक्षम आहेत का ते पहिले त्यांना विचारा आणि मग मला सांगा.
नाही, भास्कर आप्पा म्हाळसकर यांनी दैनिक मावळा प्रतिक्रिया देताना सांगितलं होतं की आमदार सुनील शेळके यांनी जर माझ्याशी वैयक्तिक संपर्क केला असता हा, तर कदाचित एका
केला मी फोन त्यांना, मी रात्री पण फोन केला त्यांना, पण त्या एका दोन जागेच्या संदर्भात फोन केला होता, परंतु त्याही पलीकडं मी आज माझ्या मनात नव्हतं, पण ठीक आहे ना, युती करायची फक्त ठराविक गावांकरता नाही तर बाकी ठिकाणी पण करा. पण प्रत्येकाचं संख्याबळ किंवा प्रत्येकाची तिथली ताकद बघून आपण युतीचा फॉर्म्युला दिला पाहिजे, नाहीतर आम्ही युती करा म्हणल्यावरती मग आम्हाला काहीतरी आडवं चालण्यात अर्थ राहणार नाही. ठीक आहे, चलो.
लोणावळ्याची जागा वाटप नाही.
तुम्ही करा.
लोणावळा जागा वाटप नाही.
लोणावळा जागा वाटपातला निर्णय नाही, पण अध्यक्षपदाचा निर्णय झाला. तिकडे राष्ट्रवादीचा अध्यक्ष, इकडे भाजपचा.
राष्ट्रवादीच्या ज्या उमेदवारांनी गेल्या अनेक वर्षापासून उपक्रम सुरू आहेत त्यांना तिकीट भेटणार का? त्यांच्यावर अन्याय होणार?
उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या कुठल्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी सांगितलं नाही, तू उपक्रम घे आणि लाखो रुपये खर्च कर, करोड रुपये खर्च कर. उद्या कोणाला घरात बसवायची वेळ येऊ शकते आणि अचानक कोणी कार्यकर्ता तिथं उमेदवार होऊ शकतो. त्यामुळं मी स्पष्टपणे सांगितलं की कुणालाही आम्ही खर्च करा आणि इव्हेंट घ्या अशा पद्धतीनं सांगून उमेदवारी जाहीर करायला बसलेलो नाही.
अजूनपर्यंत एकाही उमेदवारांनी अर्ज भरला नाही. एकाही उमेदवारांनी अर्ज भरला नाही. किमान तीनही ठिकाणी काही उमेदवारांना अर्ज भरला
नाही. नाही, लोणावळ्यातली आता आम्ही लोणावळ्यातली यादी जाहीर केली ना, लोणावळ्यातल्या भरतायत, आता तळेगावची करते जाहीर राम गणेश भाऊ.
पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्रित येतोय.
मावळात पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीत पवार साहेबांचा पक्षातला सुद्धा सन्मान द्यायचा आम्ही विचार करू, शिवसेनेला विचार करू, शेवटी त्या पद्धतीने बघूया आता चर्चा काय होते.
भविष्यात युतीवर निवडणुका होतील किंवा पक्षाच्या चिन्हावर होतील,
पवार साहेबांचा बी गट बाजू ठेवायचं का?
साधत असताना तुम्ही प्रभागांमध्ये केलेल्या आरक्षणांमध्ये पुढे धक्का लागणार याबद्दल काय सांगू शकाल?
नाही, नक्कीच आम्ही त्या बाबतीत देखील विचार करतोय की जिथं जे आरक्षण आहे तिथं त्या आरक्षणाच्या बाबतीतला जवळजवळ 70-80% आम्ही तो विचार केला, 100% करण्याचा विचार करतो. परंतु काही ठिकाणी आता कुणबी आला म्हणजे तो ओबीसीत आला, पण असं नाही की 8 जागा OBCच्या आहेत आणि 8ही ठिकाणी कुणबीचे प्रमाणपत्र उभे राहिलेत, असं होणार असेल तर त्या निवडणुकीच्या प्रक्रियेत कुठल्या तरी घटकावरती किंवा कुठल्या समाजावरती अन्याय करतो हा असा प्रकार होईल. त्या बाबतीत आम्ही दक्षता घेऊन उमेदवार देऊ.
अण्णा, एक मिनिट, परवा दिवशी तुम्ही आपली पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर केले, म्हणजे अर्ध अर्ध केलं. त्यानंतर कालच्या तुम्ही मुंबईला एकत्र गेले, त्या ठिकाणी तुम्ही डिसिजन घेतला. हा आजचा तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये सांगता तो, ज्या अर्थी तुम्ही आता पत्रकार परिषद घेऊन सांगताय, त्या अर्थी त्यांनी पण तुमच्याबरोबर येऊन पत्रकार परिषदेला बसलं पाहिजे होतं, त्याबाबत
नाही, मी त्यांना फोन पण नाही केला, मी त्यांना विचार पण, अहो माझ्या कार्यकर्त्यांची मी का फरफड करू, त्यांना किती दिवस मी आता प्रतीक्षा ठेवू? म्हणून मी म्हणलं आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडली पाहिजे.
पक्षाची प्रेस आहे ना आधी.
नंतर परत एकत्र होण्याचा विषय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून
आरक्षण नसतं बदलतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आत्ताच ज्यांनी पत्रकार परिषदेला आपल्या सर्वांना संबोधित केलं असे तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके, तळेगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि तळेगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी शहराध्यक्ष.